त्या कुणाला तरी साडी घालून, मम्माने साडी घातली होती आणि त्यांचा खूप छान छान डान्स चालला होता आतापर्यंत. आता झालं डान्स करून? झालं की बाकी आहे? हा शिवाय त्यासोबतच good morning friends, welcome to the new vlog. तर हे परवाची रात्र आहे आणि Pujaने मला ॲक्च्युली संध्याकाळी फणस आणायला सांगितलेलं, because तिचं म्हणणं आहे की उद्यापासून फणस जरा कमी होतील मार्केटमध्ये भेटण्याचे. हां, पण मी झोपलेलो संध्याकाळी छानपैकी दोन तीन तास.
हम्म.
मगाशी उठलो आणि माझ्यासाठी मी एक ॲप शोधतो एडिटिंगसाठी, because आपलं फिल्मोराचं व्हर्जन डिसेंबरपर्यंत आहे, पण त्याच्यामध्ये टायटल्स आणि म्युझिक वगैरे ॲड करायला अजून त्याच्यामध्ये म्हणजे चार्जेस ते लोक चालू करणार आहेत बावीस तारखेपासून. तर कटप्रो बघितला, ते डायरेक्ट ट्वेंटी नाईन थाउजंड म्हणून बघतोय मी. दुसरा आर एन डी चालू आहे, सर हातावर कोणतं बसतंय काय नाही ते. आणि तुझं काय चालू आहे?
काय नाही, तिला भरवून घेते. हम्म.
मग फणसाचं काय करू आता, जाऊ का?
हा, भेटला भेटला, धर धर.
फणसाचं काय करू आता, जाऊ?
नाही, राहू दे आता, आता कशाला जायचं.
अच्छा, काय भेटला? अरे वा
त्या हातात,
<laughs>
या हातातल्या संपल्या आता बांगड्या, शोधायला पाहिजेत.
बेटा, अर्धा कचऱ्यात गेला बेटा.
नाहीतर काय, मी फेकून दिल्या त्या.
मी पण फेकून दिला. तुझं सारखं कुठं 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 पडलेलं आहे. तुला बांगड्या हव्यात नवीन? अरे स्कूलच्या बॉक्स, स्कूलच्या.
अरे तुला मी बुकला कव्हर घालायला सांगितलेलं,
अरे थांब ना यार, मी जरा इथं दुसरं काम करतो.
म्हणजे माझ्यावरच आलं ते कव्हर घालायचं.
असं नाही Puja, पण
मी रात्री पण मीच घातलं, एवढा लेट झालं तरी.
हा काल रात्री तिने दोन बुक्सला कव्हर घातले Pujaने भाव्याच्या, आज जे पिरियड होते ते.
तुला मी आता किती वेळा सांगितलं.
हा, तुझा बॉक्स ठेवायचा सरक.
लावले ना गाणं. येस, आपण दोघे डान्स करूया. माझ्या बरोबर करणार. वन टू थ्री, अरे ऍडव्हर्टाईज लागली.
हा दोघी पण, मी पण मी पण तुमच्यासोबत मी पण करू बेटा डान्स.
शेकी शेकी करणार तू. तू कर बघू. ते गाणं लागते तोपर्यंत करून दाखव.
ते नाचायचं सोडून बाकीच्या गोष्टी करणार सगळ्या.
असं करे बा, तू कर. अरे थांब, काय कर ना. हा, तुझ्या पण आहे ना हातात धागा. तेव्हा लागलं. चला करा.
हा मी पण मी पण कर ना, मी काय करू थांब. फोन ठेवायला सांगते. काय करायचं? काय करू? कसं करू कसं करू? मला नाही येत. मम्माला मम्माला अरे मी काय करू, मी करायचा प्रयत्न करतो मला.
हे बघ असं.
हा, पण तो मुलगा तर फक्त हसतो फक्त.
अरे तू कर अशी अशी.
अरे डान्स कर ना, ये काय करते मस्ती.
कशी पाणी दिलं.
हो, प्लेट सांडली. हो, सांडू दे का का
पूर्ण पाय देऊन प्लेटच उलटी केली होती जेवण अशी तिने.
पोर पेट नशीब त्याच्या मुरडून असं तोंडावर नाही आली डान्स करता करता.
म्हणून मम्मी मम्मी पण मला पण साडी पाहिजे.
पण मला पण साडी घालायची.
ओके, आम्ही ड्रेस घेतला नवीन एक.
अरे बापरे,
बस ती जायसाठीच रडते, पण आत गेल्यावरती नंतरला बसते.
काय झालं? आला
पासपोर्ट पासपोर्ट.
ते नाही का तू लवकर तोंड धुये.
कोणी दिला रे आणून? मला फोनच नाही आले ना कोणाचे.
मग ते मी फी ऑफिस कटच झाला इतक्या वर्षानंतर.
ऑफिस कट झालं ना एकदम.
पण ते वाटलं असेल ना जायचंय उद्या परवा, असं डोक्यात एक राहतं ना की ऑफिसचं काम वगैरे.
नाही नाही नाही, सोमवारी मला थोडस हे झालं की यार ऑफिसला नाही गेलो आपण, तयारी नाही केली असं.
काय काय ऑफिसला नाही गेला. हा,
आणि
मग आता सवय झाली असं
इकडे दोन
तर सवय झाली आता मला.
हळूहळू.
बाप्पाच
कधीचे कपडे घेतले होते आम्ही, ते
ए उद्या उद्या हा वाला पिरियड आहे,
कपडे घेतले होते कपडे.
एक महिना झाला ते
हा
उद्या हा पिरियड आहे.
हा
उद्या माय सेल्फ आहे बुबू.
धर हे धर,
माय सेल्फ शिकायचं हा, आणि सांगायचं माय सेल्फ काय आहे ते.
हे घे.
ठीक आहे?
बाप्पा
माय सेल्फ म्हणजे स्वतःबद्दल माहिती. ठीक आहे? टीचर उद्या शिकवणार.
काय हसते बघ गोड एकदम. हा चल ठीक आहे रे, चल
हम्म. <laughs>
तिचा कंटाळा आलाय तिला जरा सेटिंगला.
हे घे बाळा, हे तिला दे.
काय केक
तुझ्या
केक आणलाय तिच्यासाठी
हा, एक सेकंड ना.
तू कसा
स्वीट. आज पौर्णिमा
तिला
काय पौर्णिमा?
आज पौर्णिमा आहे ना वाटतं पौर्णिमा
केक आहे.
अच्छा हा हा, वट पौर्णिमा.
अरे मून दिसणार बुबू.
मध्ये ताटामध्ये दे बेटा, प्लेट मध्ये.
हर्ष, ती डिश घे रे.
हे बघा, माझं गाणं बघितलं असेल मी ते त्या दिवशी बोललेलो इन्स्टावरती, ते मी असंच नव्हतं, ते आठवून आठवून काय काय गोष्टी क्रिएट करून बनवलं ना.
हा, ओके.
हे बघा, ही प्लेट घेतली आता केक खायला. या प्लेटमध्ये दिसतं हिरवा साबण.
मला म्हणाले की सर तुम्ही रिटायरमेंट झाल्यानंतर टेन्शन घेऊ नका.
अजून नसेल बघितली तरी तर एकदा बघा. होय,
आम्ही तुम्हाला
हा, ही ही वाली क्लीन आहे.
काम करा, तुम्ही आमच्या सोबत काम करायचं.
Happy birthday Bhavya, happy birthday.
हो.
Happy birthday.
नाही नको, तेवढं नसेल खात तर नको, आता जेवले नको, मळमळेल तिला. तू खा.
<laughs>
हम्म, तू खा.
साडी काढायची आता.
काढू काढू का साडी आता?
बाप्पा हे घ्या, नंतर तू खा हा, फ्रीज मध्ये ठेव.
ती पिलो घेते स्वतःची, इथं ठेवते, टीव्हीवर शॉर्ट लावला आणि तिथेच गेली.
<laughs>
ते शाळेतून आल्यावरती अशी दमते जसे की पाच सहा तासाची ड्युटी करून आले काहीतरी.
सवय नसते ना मुलांना.
तिच्यासाठी आपले कार्यक्रम होता ना त्याच्या आधी.
हा.
छान आहे ना?
मग काय नाही दिलं तिला त्यावेळेस घालायला?
अहो ते कुठे मी बाहेर गेलेली कुठेतरी.
तूच नव्हती जागेवर तर कसली बाहेर गेली होती?
छान
बघू
हं?
मस्त आहे.
बघू, तुला आवडला?
तू उद्या घाल शाळेत जाताना. हा
काय जातात शाळेचा ड्रेस?
शाळेचा युनिफॉर्म आहे ना उमे.
हा टॉप युनिफॉर्म आहे, अदर दुसरे कपडे नाही
हा. नाही, युनिफॉर्म काय, सॉक्स, बूट सगळं शाळेचं.
सगळं घालून जायचं.
शाळेसारखं.
सगळं हो.
अरे भाई,
तेव्हा तिथं बूट आहेत बघ, तिथं छोटेसे ठेवलेले कोपऱ्यात.
मला वाटलं असं ते का- घालतात ना ज्युनियर सिनियर नर्सरीसाठी.
हम्म.
ते सॉक्स तुम्ही घेतलेत का शाळेत या कलरचे पाहिजे?
शाळेत म्हणजे ते दुकान होतं, त्याच्यामधूनच सगळं तिचं.
शाळेचं पूर्ण त्यांच्या
कलर, रंग
त्याला शाळेचाच आहे.
तेच शाळेचा जो युनिफॉर्म आहे ना त्याच्यानुसारच आहे सगळं ते.
युनिफॉर्म आहे.
ठीक आहे. आंबा आंबा.
आंबे आंबे आंबा पिकू दे जरा.
ए बाय बा, मस्त मस्त मँगो इकडे. ए बघ, छान आहे, गावचे आहेत आंबे हे घे. आणि अ, थोडेसे कच्चे होतील ते
बाळा हे ठेवून द्या कुठे
हा हा.
पिकतील.
नाका तोंडात घाले.
तू काय करायचं उद्या, काय घेऊन जाणार स्कूलला?
इडली.
इडली.
हे बरे मला
बाय.
ए मला एक. ए मला. स्कूल साठी Happy day.
चप्पल घाल, चप्पल घाल. चालव तिला चप्पल. हा हा
काळजी घे.
बाय.
बाय.
जेवलं नसेल तर जेवून घ्या. चला
तू जाते का मॅडमला जाते?
चल चल
चला
Bye bye bye.
उद्यासाठी bye.
Tata
स्कूलला घेऊन जा.
हो.
टाटा.
टाटा.
ये
चल, वटपौर्णिमेच्या शुभेच्छा दोघांना.
ये मी येतो. तुम्हाला पण हॅपी वट पौर्णिमा. बघू आजी बाबाला बाय कर.
चला Bye bye
Bye bye.
bye बेटा.
बाय. शबाय <laughs> तिला शिकवलंय बाय.
Okay, thank
हा, bye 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 bye.
चला बाय.
हा बाय बाय बाय. काय कशाला सोड? तू चप्पल घातली आहे का? चप्पल घातली असेल तर सोडलं असतं बेटा तुला. नाही, चप्पल घातल्यावरती खाली चालायचा. चप्पल नाही घातली की पायाला सगळी माती लागणार बेटा. झोपण्याच्या पहिला बुकू काय करणार आहे फ्रेंड्स, आजीने दिलेले हंड्रेड रुपीज हे घे.
हा जा जा जा, टाक टाक टाक, शाबाश शाबाश. उद्या तो कोळंबी सारखं पुलाव बनवशील, चिकन आणू उद्या.
मग तिला सोडायला जाशील तेव्हाच घेऊन ये.
ओके, मस्त तसंच बनव, काहीच फरक करू नको. ओके, आणि उद्या जमलं तर आपण ती थोडक्यात शेअर पण करू रेसिपी.
हम्म. नाही, काजू पण आणलेत ना, काजू भिजत घालायचे आहेत आता.
काजूची रेसिपी त्याच्यावरती येणार आहे Puja's चॅनलवरती. हम्म?
चालेल.
काजू कुठून? मया मया गावी गेली होती तेव्हा तिने त्यांच्या इथून आणलेत कोकणवरून खास. हे जसं पूजाने रिक्वेस्ट केलेली तर ओले काजू, सुक्या काजूची नाही बनवत तसं.
ते सुके काजूच आहेत बघ ना, तू बघितलं नाही का?
मग ओले काजू काय?
ते आता भिजत ठेवणार मी.
अरे मग फरक असतो दुकानातल्या आणि त्याच्यात.
आता ते काजू आहेत ना, प्रॉपर काजू आहेत, त्याला फोडून वगैरे कापून वगैरे करायचे.
तिला जास्त माहिती आहे. मॅडमला रील्स बघायचं आहे, ते खेळत बसलेत. आणि इथं माझ्यासाठी माझी बायको बनवायला चाललेली ऑमलेट. मला रात्री मन झालंय म्हणून खायचा, तर इथं काम झालंय ट्रिपल. चांगलं ट्रिपल फ्राईड राईस मागवत होतो तरी म्हटली नको हर्ष, घरीच बनवून देते, नको. मी हिला ह्याच्यासाठीच बोलत होतो कारण की हिला लोड नको कामाचा, परत तो तवा घासायला लागणार, परत हे ते. कारण की आता होतात पण हे किती वाजलेत रात्रीच्या? हे बघ, एक वाजून एक वाजून एक मिनिट रात्रीचा. मग आता तू काय करत नाही असं तर नाही की मी मी क्लीन करू दे.
आता काय दोन वाजणार. आता काय मला दोन वाजणार.
नाही राहू दे, मी ते क्लीन करतो.
तू क्लीन नको करूस.
का?
तू क्लीन केलंस ना ते टिप्पलचं मला चौपल काम होईल. तुझं पुसणं हर्ष, तुझं पुसणं मला माहिती आहे.
काही पण टिश्यू पेपरनी पुसतो, टिश्यू टिश्यू पेपरनी पुसतो.
नको, मी करेन, मी सगळं करेन, तू नको.
Bhaavya, Bhaavya इथे बेटा, काय कपड्यांच्या घड्या घालते? अरे इकडे मम्मानी अंड फोडले इकडे. अरे एक मिनिट ये, एक मिनिट बघायला ये. अगं बेटा बघायला ये फक्त, इकडे ये ना इथे बेटा, मम्मा ऑमलेट बनवते, चल बघूया लवकर इकडे. तेव्हा मम्मानी काय केलं दिसलं? काय केलंय? क्लीन करणार तू? जा क्लीन कर. कपड्याने नाही क्लीन करायचं ते, कपड्याला सगळं लागणार अंडा, अंडा सगळं कपड्याला लागणार ना. नाही, टिश्यू पेपरने क्लीन करायचं आहे. टिश्यू पेपर कुठे आहे? वरती आहे. हा इकडेच आहे. थांब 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 थांब, राहू दे राहू दे राहू दे. मी फक्त बघत होतो बेटा, तू ऐकते का? हा मी पुसतो, मी पुसतो, तुझा तू खेळ जरा. Thank you. हा मी का बस, मी का बसलो. जा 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 बाहेर हो, जा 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 जा.
अरे मला वाटलं ओढून परत उडते की ऑमलेट बाहेर. किती अंड्याची बनवते? दोन.
हम्म.
Thank you Puja. आई फुगली कशी रे अंड्याची पोळी. मी साबण बिबन लावून क्लीन तर केलंय, पण पूजा परत याच्यावरती एक हात फिरवणार आहे. आणि एक मिरची भाजी मी दुपारी आणलेली आणि चपाती. मी नाही पडलो, मम्मानी पाडलं. मम्मानी पाडलं बेटा, मम्मानी. हा हा आणि मला बुग्गू जॉईन करणार आहे. ए तू थांब, तू थांब थांब बेटा. अंड्याचा हाताला वास येईल, त्यामुळे तू काय करू नको, मी बनवतो.
हे बाई, इथे अंडा पूर्ण थंड केलं, बर्फामध्ये ठेवलं.
Next day morning friends, good morning. शाळेची तयारी चालू आहे आणि दुधू पिते कोणतरी. मगाशी काय बोलत होतं? शाळेत नाही. हा पूजा, हा स्कूल नाही, स्कूल नाही जायचं ना.
स्कूल नाही, स्कूल नाही. अरे
सॉरी.
हम्म. मी घ्यायला येते तुला. येते, तुझा पुढे होतोपर्यंत मी आले. लिपस्टिक लाव तुझा.
चल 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 बेटा चल, आपल्याला लेट होईल स्कूलला. घरी पोहोचलो फ्रेंड्स रिटर्न बुग्गूला सोडून. आता चिकन आणायला डायरेक्ट जायचं तर होता, पण पूजा बोलली की पहिला घरी ये, नाश्ता करा आणि मग नंतरला जा, कारण की तिला पण माहिती आहे मला पण भूक लागली. आणि मी जाताना स्कूटी नव्हतो घेऊन गेलो, चालत गेलेलो, कारण की बुग्गूची रिक्वेस्ट होती, कारण की ती बोलत होती चालून चालून, स्कूटीने नाही. त्यामुळे तू पण नाश्ता नव्हता गेला,
मी थांबली होती करायला, आता करेल.
मग कर.
हा, एक मिनिट. बोलेल, एकच शूचा पेअर घेऊन ये.
आपण चिकन घ्यायला आलो बाहेर चिकन शॉप मध्ये.
सोड.
तू आता साफ करत बसली, तिला आणायला कोण जाणार?
जाते मी, झालंय.
होतंय का मी जाऊ स्कूटीने पटकन?
जाते बोलली ना.
पाचच मिनिटं आहेत म्हणून.
हा, मी जाते बरोबर. तो उभं राहून साफ करायचं म्हणजे जीवावर.
मग बसून कर ना आतमध्ये बाथरूम मध्ये.
तुला किती आणलीस कोंबडी?
एक किलो शंभर दोनशे ग्राम होती, त्यातून कापल्यावरती अजून कमी होतं ना, नऊशे ग्राम का काहीतरी. आता शरीराचे पार्ट तर तेवढेच असतील ना, जरी मोठी आणली जरी छोटी आणली तरी.
अरे जा.
आणू थांब तू घर ह्याच्यावरती कॉन्सन्ट्रेट, मी घेऊन येतो तिला.
नाही, जाते मी.
बाय.
काय झालं? ए जमिनीवर कुठे? काय झालं काय झालं? तुला बाहेर जायचंय? बाहेर जायचं? काय झालं? काय झालं?
यायचंच नाही तिला घरी तर.
आपण जाऊया, आपण जाऊया. कपडे बदल, आपण जाऊया बाहेर. ओके, कपडे बदल, चल. उद्या मी घेऊन जातो बाहेर, ठीक आहे? चल चल, आपण बाहेर जाऊया ना, आपण जाऊया, आपण जाऊया. काय झालंय?
अरे तिला घरी नाही यायचं, मी तिला उचलून घेऊन आलीये.
जरा मी ब्लॉगच्या कामात थोडंसं बिझी होतो फ्रेंड्स, तर तोपर्यंत पूजाने इथे जे मी बोललेलो थोडक्यात तुम्हाला रेसिपी शेअर करेल. कालच्या ब्लॉगमध्ये म्हटलं होतं पूजा जे पुलाव बनवणार आहे चिकनचा, जसं त्यांनी कोळंबीचा बनवलेला, थोडंसं तसंच मार्ग अपनावणार आहे ना.
झालं आता भात टाकला का झालं, भात टाकला की झालं.
हम्म मग आता काय काय केलंय सर?
आज चिकन शिजायला ठेवते, झालं बाकी सगळं मसाला वगैरे लावून.
झालं सगळं? पण हे म्हणजे तसंच आहे ना कोळंबी सारखं, काय एक्स्ट्रा नको करूस. हा
फक्त चिकन शिजायला वेळ लागतो आणि कोलंबी दोन मिनिटं पाच मिनिटात शिजते, एवढाच डिफरन्स.
हो, पण बाकीचा इंग्रेडियंट्स
सगळं सेमच आहे, फक्त चिकन मसाला वापरला.
बघू आपण आता हा वाला भात कसा होता. हे पण पण ह्याला थोडं मला वाटतं कोळंबीपेक्षा जास्त वेळ लावलास ते चिकन हे करायला.
धुवायला कोलंबी धुतलेली होती सर्व काही.
काय
गॅस बिल आलंय,
गॅस बिल तुला आलंय का?
लाल पेटतोय की आता.
लाल पीठ
लाल पेटतोय,
चेक करून घेऊ. गॅस पे केलेलं आहे रे, काय लास्ट तीनशे आलेलं आहे बघ. मग
लाल पेटतोय म्हणून विचारलं.
थोड्याच वेळात सुगंध तो सुटलाय जो कोळंबीच्या टाइमला होता, आणि आपल्या घरात chicken pulao ready. Well done Pujas. पाड या साईडला, इथं प्लेटमध्ये गेट खोल आणि सगळं इथे टाक एका साईडला. खाली जरा पण करपलेला असेल ना तो मला पहिला दे, करपलेला अजून छान लागतो.
नाही धर, त्याच्यावर दही पाहिजे तर घे.
नाही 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 फ्रेंड्स, लुक ॲट this. ही छोटी प्लेट कुणाला आणि छोटं चिकन आणि तुला
बाबा नंतर पहिले तिला भरवून देते.
कसं ना पहिला आम्हाला जेवण देतं ते ह्याच्यासाठीच, कारण की आमचं जेवण होऊन जावं आणि मी हिला आरामात बसून जेवता यावं.
हा मग
थोडंसं चिकन घेऊ, कारण की नंतर मस्तपैकी चिकन खाऊ आपण आरामात. थोडासा भात, काळी मिरी. अरे बाप रे, बघ एवढूशा घासात पण ही काळी मिरी आली.
हम्म हेच बनवू आता.
हेच बनवायचं म्हणजे मगाशी जे टेस्ट करायला दिलं होतं तेच सेम टेस्ट आहे.
मस्त झाले, एकदम भारी, जबरदस्त, पास, क्लीन बोल्ड.
मीठ वगैरे बरोबर.
चला आता एन्जॉय करून घेऊ. कसं आहे बेटा चिकन?
कमी आवाज. आता आपण बघूया.
बेटा भात कसा आहे? बेटा भात कसा आहे? तुला आवडला? नाही आवडला? बरं ठीक आहे. छानपैकी जेवण चालू होतं आणि ॲज युजल बघून ये बघा. झाली धावपळ? हो बेटा, काम डबल करायला आवडतं आपल्याला.
आता हिला ना चमचा घेणार आणि चमच्याने तो मारणार आहे बघ कसं मी.
ओपन केला बाईनी, ओपन केला मेसेज.
अरे यार थांब आता वाचू दे थांब. It's makes me so happy to see you getting well.
माझ्या office colleague म्हणजे माझा friend, त्याचा मेसेज आला दर्शनचा. तुम्ही Me mention केलंय त्याला, कोणती पण technical गोष्ट मला घ्यायची आहे किंवा Rai पाहिजे, काही सजेशन हवं तर मी त्याच्याकडून ते सल्ले घेतो, कारण की त्याला आहे जरा नॉलेज आहे त्याच्याबद्दल.
I can I wait to see I wait to see you making yours about buying your own house, dream car, traveling to dream place and doing is coming soon because you have many time.
तर त्यांनी आज मेसेज केला Darshan Shah, unexpected. त्याला काय व्हायला काय माहिती, पिक्चर picture बघितलाय कोणता का काय सेंटिमेंटल झालाय त्याला.
You time. Call कर ना त्याला, विचार ना.
नंतरला नाही नाही याला नंतर आरामात बघतो, फोनवरती घेतो याला, बोलतो काय झालं अचानक पिक्चर विक्चर बघितला का काय. हे buddy, I just want to say really proud of you आणि keep going, working hard, support you, your big inspiration. त्याला देतो छानपैकी रिप्लाय. याला बघतो, बोलतो याच्यासोबत, पण मित्राकडून असं अपेक्षित नसतं, पण तरी वाचून खूप छान वाटलं दर्शनकडून. इतका वेळ दिला फ्रेंड्स आजच्या ब्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या लगेच नवीन ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Take care, bye.
Bye bye, भेटूया उद्या नवीन ब्लॉग मध्ये.